कुर्ले धरू तिला आम्ही संपूर्ण व्हिडिओचा बघ बघूचा असं तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, आज आम्ही ना कुर्ले धरूक जातलो. कुर्ले हे कोकणातल्या सगळ्यात कुर्ले आणि मासे हे पोरग्यांच्या आवडीचा आवडीचा एक छंद असा. तर काका आमचं सकाळी जाऊन घाण ठेवून दिलं. घाण अशासाठी ठेवतात ज्यामुळे कुर्ले घाणीक आकर्षित होऊन जवळ येतात. तर त्या अगोदर ना काका जेव्हा घाण घालूक गेलेलो तेव्हा कोमचे घेऊन येलो. तर चला, खूप दिवस झालेले कोमचे दाखवूक नव्हते. तर पहिल्यांदा आपण काकी कोमचे सोलतात ते बघूया. त्याच्यानंतर थेट जाऊया आपण पायऱ्याच्या वाटेन जिसं आपण कुर्ले बघू गावतले. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही पण कोकणात कशा पद्धतीने कुर्ले पकडले जातात हे अनुभव घ्या. चला मग.
उठा.
खडा आता
पाणी खाया.
पाणी किती भया? हा ता खराब आहे, बाथरूमात जा.
अया.
तर पायऱ्यात जाऊच्या आधी आम्ही पाटल्या द्राक जाऊया. काकी कोमचे सोलता. तर काका घेऊन इलो कोमचे.
आता असे कोमचे नसतात.
आ आताशे कोमचे नसतात, पण काकान खडेच्या क्षेत्रात जाऊन घेऊन येलो. काय माहिती हिरवे कसे काय कलर हिरवो दिसता.
आता पाऊस कमी झाला ना.
तर भरपूर दिवसांनी कोमचे बघू गावतात. तर आता कितके आता जाऊया कुर्ले बघू.
आता जेवण बिवण झालं.
तर आता आम्ही जेवण बिवून जातलो. काका भुकेला होना न्हान बोलता. <laughs> आणि परत पिया येतलो काय? तर आता खडे गावनच नाही जास्त आणि कोण आता हाडणा पण नाही, कारण की कोमच्यांचो सीझन ह्यो पावसातच असता. आता दिवाळी इली तरी पण काका आमच्या गाव तर काका आमच्या खाता शक्यतो काका आमच्या जास्तीत जास्त रानातला सगळा माहीत असा.
आम्ही अजून खातो कोमचे.
लहानपणापासून तो आजाबरोबर तडे गेल्यामुळे सगळा तेका आणि कुर्ल्यांचे पण तेका जास्ती आवड असा. गेलो काय रिकामी कधीच नाही घेऊनच येतलो.
कुर्ले आणि मासे.
मासे काय माका माहीत नाही, पण कुर्ले तर हाडताच.
माशा.
तर आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटाया जेवण बिवून मस्त. तर आता आम्ही चाललो पायऱ्यात कुर्ले धरूक. चला तुम्ही पण बघा. तर ही बघा स्वारी चालली आता पायऱ्यात.
छत्री.
अरे छत्री नाही हा.
कागद घे.
कागद
चला पावसाच्या पाण्यात.
नाही होत रे पाऊस मोठे.
मोबाईल भिजतले. लो कागद घे आमच्या याच्या बुडलो मी घेतोय.
त्यांच्या फोटो लायला नाही, व्हिडिओ काढता.
हाय गाईस.
तापता आणि पाऊस येतो काय
आणि इलो तर.
तर आता मी जाऊक बाहेर पडलं आणि पाऊस येत त्याच्यामुळे काकान साक्षी कागद अडूक पाठवला ना, तर तो कागद त्यांना हाडल्यान काय डायरेक्ट आम्ही जातो पायऱ्यात. पायऱ्यास परी खडे सरियात काय बघूया खडे. तर आता काका कसं ठिकाण माहीत. मी तर पहिल्यांदा जाते काकावर, पण मागे एकदा कोमचेंका गेलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, म्हणजे जुना होतो गेल्या वर्षी. जर कोणाक बघूचं असत तर बघा जंगल प्रवास. आणि आम्ही कोमचे कसे आमका गावलेले ते खूप गावलेले. तर आता बघूया, आता दुसरो टाईम असा नाही काका जंगलात जाते, सगळेजण जातो. तर परी, मिया, सृष्टी, साक्षी, काका इतके जण आम्ही जातो. आम्ही पार्टी केलेलं त्या ठिकाण हिसरच केलेलं. आता हिसरसून आम्ही वरती जातो. काका चाललो पुढे.
तरच आमका बारीक बारीक दोन तीन गावली आहेत. हे अजून एक गावला आहे बघा, अशा प्रकारे असतात आणि लेंगे मोडूचे लागतात त्याचे असे.
धरते विसरले काढून घेतो चिठ्ठी.
हे बघा पिशेत टाकलं. हे पाऊस येवच्या आधी जाऊ काय, पावसाचं वातावरण झाला. मामा टिलिया पाऊस आला तर मग मुश्किल जातली.
झूम कर.
तर बघू शकताय काकान कुर्ली धरल्या ना, कुर्ली धरूक पण अशी टेक्निक लागता, कोणाको कुर्ले गावनत ना. तर आता सध्या तर चार पाच बारके बारके चिपा गावली आहेत, अजून पुढे जातो बघा तुम्ही पण, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. पुढे बघा आमका कितके कुर्ले गावतात ते. मेन काकान घाण घातलेली खड्या ती माहीत नाही पुढ्या, तर आणखी काकान पुढे घाण घातलेली असा, तर ते घाणीक लागान येतात.
पुढे पुढे.
तर इसा आमका मोठी कुर्ली गावलेली आहे का, पट्टेकार कुर्ली उचलास तरी काय नाही. तर बघू शकता अशी असता. घाल बक्षी
वरती वरती जाता का धर, वरती जाता का धर.
काय खडे वरती गेले
तिका हाकायचा ती बघ, तिका हाकाय हाकाय. त्या गुंड्या पुढे गेली मोठी होती
मोठी होती.
काढते बाय.
जरा.
गोड जर को सांगते मिळाला.
अगं धर
हती का हती का धर, हती का धर दी अडे ती
अगं जरा नाही गोष्टी काय लवडाला माका मागा देणार नाही.
बघ ही बघ ही बघ ही बघ हिसा हिसा ही हिसा हती बघ, धर धर धर, पडलं पडलं.
अति बघ आटईला तू ना आता ते गदूळ पाणी
पाणी खजूर झाला गो.
तर हिसर आमका बऱ्यापैकी कुर्ले गावले, पण ती एक मोठी कुर्ली होती ती गेली खडे गावाक नाही, पाणी गदूळ झाल्यामुळे भेटणार नाही पटकन. तर बघूया आता,
तुम्ही दिसता त्या गुलाबडे गावाकडे चुकला.
नाही दिसणार, काका पायाक लागला.
पडले. तिथं लागला काहीतरी कापला.
तर आता आम्ही खूप वरती इलो, व्हायचं जायचं पुढे जायत जायत एक दोन एक दोन चिपा अशी आमका गावात गेली आहेत. कसला असा बघ हिसर सबन दगडांका ग्रीन ग्रीन माझ्या मते मरगज सारखो काहीतरी, काय शेवळू काय माहित.
मेल्या
तर आता ह्यो परत सेटिंग करून घेता. वरती इलो जास्त, त्याच्यामुळे बघूया अजून चार पाच गावतात काय जावच्या आधी. तर अशा प्रकारे त्याका घाण सेट केला नाही ह्या काठी एक. आणि मंडळी तुम्ही हे गुफा कशी बघू शकताय, खाली तिथं जराशी जागा असा आणि दगडाची रचना बघा.
ते मी धरलेले कुर्ले ठेवलेले असाव.
घराकडे जाऊन तुमका दाखवते.
तर मंडळी बघा, सगळ्यात मोठी पट्टेकार कुर्ली गावली. एका पट्टेकार कुर्ली होतल्यास तरी काय नाही. तर पूर्ण कुर्ल्यांची रेसिपी ना तुमका तुमका ना आम्ही दाखवते पुढे.
कधी
काकी आता घराकडे गेल्यानंतर कुर्ले कसे साफ केले जातात, परत त्यांचं चकाटो करूचो की सांबार करूचो, या सगळा बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमका समजत कोकणात कुर्ले कसे धरले जातात आणि कुर्ल्यांचा सांबार कसा केला जातात. तर सर भारी रसा. तर आता कुर्ले घेतलो आम्ही आणि आता चाललो घरात जाऊ. तर अजून एक सगळ्यात मोठी पट्टेकार कुर्ली गावला असलंस तरी काय नाही. तर ह्याच्यात टाकता आता बंद का.
महिला छत्री छान जाता.
गावली इली इली.
मी म्हटलं रे बिळा काय काय नाही अर्ध बिळात हात घातले असं म्हणा पोते का.
पकडा पड.
कितके कितके आहे बघ्या.
अर्धी पिशवी गावली.
पट्टे करत आहेत सगळे. तर आता आमका भरपूर असे कुर्ले गावलेले असतात. तर आता आम्ही घरात जातलो. तर त्याच्या आधी मी ना तुमका हयसर ना छोटंसं धबधबा असा, आम्ही कारतीच्या वरती इलो. तर मी आता दाखवते तुमका. तुम्ही पण आमच्या मांगराकडून निसर्ग बघा, निसर्ग बघा. मांगरापासून आम्ही खूप लांब येलो, तर बघू शकता. म्हणजे पुढे पुढे जंगलात पण अशा असे काही गोष्टी बघण्यासारखे असतात बघा. ह्या पाणी एकदम स्वच्छ आणि नितळ असा. तर आता घराकडे गेल्यानंतर काकी सुटी बिटी करतली मस्तपैकी. आणि रस्सो नाही तर काय गो, रसो करतला काय चकाटो? हा बरं काय करतला?
चकाटो.
तर चकाटो करतली. तर का दोन्ही पण करतली.
दोन.
बघूया आता काका तडे वर गेलो आम्ही, तडे जाऊ का नाही, ह्याच्यापासून चढान जाऊचं लागता, त्याच्यामुळे आम्ही सरत थांबलो. तर चला मग आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर आपण रेसिपी बघूया कुर्ल्या. तर मंडळी आताच आम्ही घराकडे येलो, तर नशीब पाऊस चालू झालो सोमतो. तर आता किचन मध्ये जातोय, बघूया काकी काय करता ती. आताच आम्ही घरात गेलो, काकाने पिशी ठेवल्या ना आणि काकी चाय करता, त्याच्यानंतर साफ करते ना मग. हा
हम्म.
चकाटो करतला का सामारा?
दोन्ही.
आता काका कुर्ले सुट्टी करून घेता सगळे बादल्यात वतल्या ना. तर आता काकाने सुट्टी केल्या ना, तर एक कुर्ली उचलता मोठी शुकल.
बेंगड्यांचं.
तर ते ह्याचे डेंगले मोडूचे लागतात पहिल्यांदा, लेंगे मोडलेलेच होते.
तर हे असे डेंगे मोडून ह्याच्यात ठेवता आणि बाकीचे असे सुटी केलेले ह्याच्यात असे.
त्याका धाप
मग हे चकाट्याक नाही तर रशाक बरे पडतात, तसेच घालता ना.
जाऊची काढूची.
डवचे काढूचे साफ करूचे लागतात. आणि बारके कुर्ले जे असतात ते चकाट्याक बरे पडतात टाकूक. तर आता सगळे सोलून झालेले असतात कुर्ले साफ करून. ह्या आतमधला म्हणजे घाण साफ करतात तर आता काढूचा लागता.
सगळे लेडीजच.
लेडीजच सगळे कुर्ले.
हो, मोठा असता ते लेडीज.
हम्म. तर ह्या असं पेचूचा लागता. शा. हम्म. आता फेकूचा मा ता ह्या खाऊचा.
हम्म, त्याला माना माना काढूचा असता.
तर काकी काय काय घातलं सांग, कितकी तयारी झाली तुझी?
हे आता ते का मिरसांग काढलं.
मिरसांग काढल्या आणि त्याच्यात काय घातलं?
त्याच्यात अजून काय घालूक नाही हं.
ह्या आता काय
मिरसांग काढून वाटून भाजून घेऊ भया.
आणि त्याचा काय करतला आता?
मी झेजरतय जाऊन आता.
हम्म. तर चला काकी तुमका दाखवतेला चकाटो करूच्या आधी कुर्ले झेजरूचे लागतात, डेंगे बी असतात ते. तर ही आमची फट्टर आहे ज्याच्यावरती काकी आता कुर्ले झेजरतली. आणि आज संध्याकाळी पण पाऊस इल्लेला. तर असे बारीक झेजरूचे लागतात. मग ते चकाटा ह्याचा चकाटो करू घेता.
माझ्याकडलं माझ्या नाही खूप गेली.
तर काकीन मग अशी जा झेजरल्या ना फट्टेर तर ह्याचा चकाटो झालो. तर ह्या चकाट्याचा ना असं रस काढला जाता आणि ह्या रसाचा सांबारा केला जाता. ह्याच्यात मग पेंदे बिंदे काय असतात तर घातला जाता आणि चकाट्याक तडेवरती असा दुसरा बारके बारके कुर्ल्याची जीप असतात. तर कुर्ल्याच्या रसाक चव येण्यासाठी सगळं रसाची जी चव असते ती सगळी ह्या अशा ठेचलेल्या कुर्ल्यांचा जो ह्यो रस येता त्याच्यावर असता, त्यासाठी असे ठेचलूचे लागतात ते. तर मंडळी काकीने चकाटो करू घेतल्या ना म्हणजे झालेलं ऑलमोस्ट. आता जर असे ते कुर्ले शिजतात तर ह्याच्यात मेन म्हणजे मोठे लेंगे पेंदे बी असतात ते घातले जातात आणि बाकी काय नाही, टमॅटो कांदो ह्याची ग्रेव्ही करून घालतात आणि बस. तर रसो आता काकी करून घेऊन येतले तर हे शिजत टाकला ना. तर मंडळी तुम्ही चकाटो बघितला असाल, थोड्या वेळातच काकी सामारा करतील. तर आता आपण सामारा बघूया. तर काकी आता सामारा करून घेतात. यादी मोठी तेलाचं कॅन घेतला ना, ह्याच्यात काय काय घातलं सांग?
तर गरम सामान घातलं, खोबरा सामान आता लायलंय तर वाफेवून घेतलं.
आणि आणि ह्या काय लेंगे सोला घातला काय? तर थोडंसं आग आणि फक्त आता फोडण्याकच टाकतलं मा.
सोला घातला आमचं. तडको दितले आला पेस्टाने.
तर आम्ही संध्याकाळी इल्या इल्या काकीन सगळा करून घेतलेला. आता जरा ती अंघोळ वगैरे करून फ्रेश झाली हा. आला लसूण पेस्ट टाकल्यान जराशी. तर आता सामारा त्या फोडणीत ओततली या, मग झाला.
टाकशी मुद्दाम टाक.
कुर्ल्याचा सामारा करूक एकदम सोप्या. पेंदे रवल्यात काय गे?
थोडे थोडे ह्याच्यात टाकलं रशात पेंदे.
थोडे रशात आणि थोडे दाखय बघा चकाटो तुझो. तर चकाटो एक नंबर दिसता, मस्तच बघू शकता. वास पण भारी येता. चकाटो नुसतं चावान खालास तरी काय नाही. ह्या कसा भाताबरोबर किंवा म्हणजे रशा टाईप रशा टाईपमध्ये जाता ह्या. तर मंडळी मी या चकाट्यातलं पहिलंच पेंदो उचलले खाव. पलीचा आमचा काय झाला तर मस्त झाला एक नंबर. तर thank you so much तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. चला तर एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया आपण उद्या.
चल चल.
तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.